सर्वांना माझा नमस्कार, shree Swami Samarth, शुभप्रभात. माझ्या youtube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग आज संडे आहे, आंघोळ वगैरे झाली, दिवाबत्ती करून घेतली आहे, आता जेवणाला सुरुवात करते. असंच काही माझं रुटीन असतं सकाळचं. आता उद्यापासून तर आराध्याची स्कूल चालू होते, तेव्हा तर खूप घाई गडबड असणार आहे, कारण पूर्ण परत रुटीन चेंज होणार. टिफिन बनवायचा, तिची वेणी, तिचं आवरायचं, परत आध्याचं आवरायचं, थोडंसं रुटीन चेंज होणार आणि खूप धावपळ पण होणार थोडे दिवस आता, कारण आता एक 1.5 महिना तरी पूर्ण रिलॅक्सच होती, आता पुन्हा त्यातच. पण छान, थोडं त्रास होतो पण होतं सगळं ॲडजस्टेबल. चला तर हे बघा, आता आद्या उठली, स्नेहाच्या कुशीत गेले.
Good morning.
Sneha बाहेर चालली आता.
Good morning.
Good morning बोल, गुड मॉर्निंग बोल आद्या. एक बुरस आणि एक फ्रेश.
चलो बाय बाय.
आद्या बुरस आहे, बुरस पोरग. स्नेहा बाहेर चालली आता, तिला भेट देऊन जाते रोज जाताना.
फोन आला, मामाचा फोन आला.
सो आता आम्ही आलो आहोत टेरेसवर कपडे टाकायला. कपडे झाले आहेत वॉशिंग मशीनमध्ये धुवून. आणि पिल्लू बघा, टेरेसवर आलं ना की पाहायलाच लागतं. हे बघा. आणि आता मम्मा कपडे टाकते. हे कालचे कपडे आणि थोडेसे व्हिडिओज वगैरे करणार, शॉर्ट्स रील वगैरे इथे, आणि मग जाणार. आणि बघा इथे पावसाचं वातावरण, खूप पाऊस आहे सकाळपासून. तिथे बघा, थांबा तुम्हाला मी एक दाखवते व्ह्यू. हे बघा, त्या त्या हे बघा तिथे पाऊस किती आहे. आणि आता त्या साईडला दाखवते, पण त्या साईडला थोडीशी घाण माकडांनी घाण केली आहे, पण मी तिकडे दाखवू शकत नाही. आदू इथं बघ, इकडे या, इकडे जरा,
पळा आद्या जरा.
इकडे ड्रेस, आद्याचा ड्रेस नीट कर. हां पळा, मी पण पळते शेवट. बघायला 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 बघायला.
अगं
चांगलं नाही पडत.
चला मग तुम्हाला खाली गेला मग भेटते मग.
आद्या बघा कुठे चढली, हे बघा अशा करामध्ये असतात आद्याच्या.
आद्या
उतरायचं आद्या, उतरायचं,
उतरा, चला उतरा. नो उतर, पडशील नको.
उतर की.
हा हो या, स्वतः नको उतरू.
स्वतः नाही उडी नसती मारायची. हे बघा काय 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 आद्या. हा हा चढ, उभं कर ग तिला तिथं, उभी कर, उभी कर आद्याला, नीट उभी कर.
आई चल या. हा, पकड पकड, इकडे
धर, पकड पकड. हा ओके, काय ओके ओके. हा
सोडू काय?
काय सोडायचं, बस बस. कपडे टाकून झाली, कपडे टाकायला आलेलो आम्ही. हे काय कपडे टाकली सगळी. व्ह्यू बघा, टेरेसवरून व्ह्यू असा दिसतो.
उतरा. नाही पळायचं.
आद्या बघा कशी पळते बघा आद्या. या आद्या इकडे, पाण्यात नको, पटकन ये.
कांतारा कांतारा घ्यायला
बाबा आहे सगळं नको. बरं ठीक आहे, रडायचं नाही, रडायचं नाही. काय झालं?
वरडायचं पण नाही.
ओ आता मी आद्याला उचलून घेते. तर आता आपण खाली जाऊन भेटूया. काय पाहिजे? काय झालं? तर चिटकव
हा, त्याला बोलतो तिथेच ठेव बेटा, आलो आलो.
देते.
ते बघ केलं.
अटकलं अटकलं. हा धर. मला लावणार आहे ना मला इथं. हा. काय झालं ते तुला? काय झालं तुला हे? काय झालं? काय झालं तुला ते? हे तुला काय झालंय? काय झालंय? हा मी काय झालं? मी सगळं मी. हे काय झालं? हे कुणाचं? मी सगळं मी. हा हे काय, हे काय आहे?
मारामारी मारामारी, उठून मारामारी करते. बरं राहू दे, आणि दे का हिला चिकटपट्टी आणि देऊ दे. इथं कुठं
आपण दुकान घेऊया मम्मी एक चिकटपट्ट्यांचं.
थांब. वाव
तो
वाव,
गालो.
दब देते तुला.
ओय ओय आद्या, मी खूप आगाव आहे असं मी म्हणू शकते.
पकड पकड पकडा. पकडली.
काय आहे झाले हे?
मी.
हा, काय झालं?
मी.
मी म्हणजे काय झालं? आद्याला काय झालं? आद्या काय झालं तुला?
काय केलं गं?
आया.
कोणी लावला? कोणी लावला? कोणी लावला आद्याला?
कुठं का पडलं?
आद्या कोणी लावला आद्याला? होय मी, सगळं मी. हा गप की ग, गप्प बस म्हण दीदी, गप्प बस म्हण दीदी, थोडीशी गप्प बस.
थोडंसंच का म्हणजे अजून थोडं 50%.
चला आराध्या, परी चल मस्तपैकी चहा बनव, तोपर्यंत मी फ्रेश होते.
चला मी तुम्हाला माझी चहाची रेसिपी दाखवते.
लाले लाले.
काढू पण शकतेस. <laughs>
चला बाय.
सो हे गाईज, तर आज आम्ही चाललो आहोत बाहेर, म्हणजे मम्मीच्या फ्रेंडच्या मुलीचं बारसं आहे, तिथे चाललो आहोत चव्हाण गल्ली इथे. तर मी बघा कशी दिसते. मम्मा बा मम्मा इतकी खूप छान दिसते ना, बघा थांबा तुम्हाला दाखवते. टडा, मम्मीचा लुक बघा.
हाय, आम्ही आता बाहेर चाललोय.
मम्मा असं उभा, तुझा लुक बघू दे ऑडियन्सला.
माझ्या फ्रेंडच्या मुलीच्या मुलीचं बारसं आहे, तिकडे चाललोय.
आणि पिलू बघा, पिलू इथे बघ, तुझा ड्रेस दाखव. बघू. हा अजून एकदम ट्रेडिशनल घातला आहे आणि मी वेस्टर्नमध्ये घातला फ्रॉक. आणि मम्मा मला दाखव.
आद्यानं इथं शुशू करून ठेवली आहे.
आणि आद्याने तर सुसू करून ठेवले आहे.
आद्याच्या करामती बघा. सोड, बापरे, पॅन्ट घाल बोलली तिला तर तिला डोक्यात अटकून गेले. आद्या
आणि हा माझा न्यू लुक हे बघा. सनसेट.
बर बास, आता तिचा डान्स बास झाला. आता किती टाइम लागतो काय माहिती तिथून यायला. तर कशी आहे बघा मी कशी दिसते आज, साडी घातली, पण पाऊस खूप जोराचा आहे.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
मला पाऊस दाखवते आमच्या इथला. पाऊस चालू आहे, बाहेर तर जायचं आहे पण पाऊस चालू आहे. हे बघा, दिसतो की नाही नाही माहिती. मला पाऊसच नाही आवडत, एक घाण वाटतं एकदम चिकीचकीच सगळं, त्याच्यामुळं आता बघू. रेडी झाले पण पाऊस कमी झाल्याशिवाय नाही जाऊ शकत, कारण बाळ पण आहे ना, त्याची पण केअर करावी लागते तितकीच. होईल कमी, 7:30 वाजेपर्यंत तर जायचं आहे. ओके, मग तुम्हाला मी नंतर भेटते. हे सारखं एकदा उडी यायला लागली तर सारख्या उड्या मारायच्या चालू आहेत. घाल डोक्यात ते. अरे
मम्मी उबाला.
तिला डान्समध्ये खूप आवड आहे, मला खूप होती डान्समध्ये आवड, तसंच तिला पण आहे, हिला पण आहे छोटीला.
हे बघा हिचं काय. ही कुठे चालले, ही कुठे चालले बघा. ही कुठे आद्या इतकी हसवती ना, काय काय तिला बसायला येईना म्हणून
आद्या डान्स कर थोडीशी.
फेकून दिलं तिला. ऐक अरे
आद्या पण खूप छान डान्स करते.
हे उचलून ठेवा, उचलून ठेवा. हे
ते ना फेकलंय, तिनं ठेवायचं.
छोटी आहे ती. अगं अटकलं पडतं कानामध्ये, कानामध्ये अटकून घेतलंय.
हे असे कारनामे असतात हिचे.
हे कसं घालायचं असतंय इकडे? हिला काय त्या बेल्टला कशाला मारू, सगळ्याला हिला मार, तिला मार.
सो छान होता माझा डान्स.
बेबी ठेव.
मी नॉनस्टॉप डान्स करू शकते, फक्त हाफमध्ये, हाफ ड्रेसमध्ये. You know गरम होते ना म्हणून. आता तू डान्स कर. ए माझी घर जाने जी घर.
आवाजच नाही तर ती काय करणार.